आडगाव विंचुरी जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनातून विषबाधा, 5 विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, अमरावती जिल्ह्यातील मोर्शी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आडगाव विंचूर येथे आज दिनांक 30/12/2024 रोजी मध्यंतरी भोजनाच्या अन्नातून 40 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. त्यापैकी 5 विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची समजते. घटनेची माहिती मिळताच अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखेडे आणि काँग्रेस नेत्या माजी आमदार यशोमतीताई ठाकूर यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून विद्यार्थ्यांच्या तब्येतीची चौकशी केली आणि या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. पालकवर्ग चिंतेत असून जिल्हा परिषद शाळेमध्ये होतकरू सर्वसामान्य पालकांची विद्यार्थी शिक्षण घेतात, अशातच हा गंभीर प्रकार घडल्यानं कमालीची निराशा पालकांमध्ये आढळून आली. या घटनेनं चौकशीचे आदेश देण्यात आले असून विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत.